आलेलो या चोराडच्या मैदानात आणि या चोराडच्या मैदानात जी मध्य प्रदेशमध्ये जी फेमस जोडी आहे शिवा आणि शेराची, तर ती दाखल झालेली आहे. तर नमस्ते,
नमस्कार.
आज का किसको किसको लाए?
घरच्या सास शेरा आणि शिवा.
शेरा और शिवा ही जो जोड़ी अ, मैदान में अभी क्योंकि घर का
शिवा. हाँ, ये जोड़ी भागेगी. घरचा साज अच्छा है, घरे पहले भी पली है जोड़ी, गुलाल में रही है हमेशा.
तुम्हारे यहाँ?
हाँ, हमारे यहाँ नहीं, यहाँ पे भी मैंने गुलाल लिया अभी कड़ाव में भी.
हाँ, बुरकोडे में.
बोरकुड़ी में.
शुभकामनाएं तुमको.
धन्यवाद.
तर नमस्कार, आज कोणाला घेऊन आलाय?
नमस्कार. निशान शिरवडेचा.
शिरवडेकरांचा निशाण सुद्धा या चोराच्या मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, दादा काय सांगाल, कसं नियोजन असणार आहे?
नियोजन चांगलंच आहे. नियोजन शुभम भैया करतेत पहिल्यापासून, त्यांनीच नियोजन केलेलं आहे आणि नियोजन चांगलं आहे म्हटले ते. फक्त कुणावर आहे ते अजून आम्हालाच कळलेलं नाही. प्रत्येक मैदानात आम्हाला कुठलाही असला पैरा, आदत असो दुसरा असो, कुठलं मैदान असलं तर आम्हाला काय पायरा माहीत नसतो.
एका म्हणजे जेव्हा बैल झोपायला घेतल्या.
हो, त्यावेळेस त्यावेळेस समजतंय पैऱ्याचं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद. चल.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं, गाव आपलं, कुठं आलं हो?
नमस्कार. योगेश काट्टे. जांभूळवाडी. पुणे पुणा.
पुण्यातली जांभूळवाडी.
हा.
किती वाजता निघालेला आज?
आज पहाटे पाचला निघालो.
आज कुणाला घेऊन आलाय?
रावणला.
रावण. आज कोणावर पळताना दिसेल काय?
ते दांगवडीचा सर्जावर.
दागावडीचा सर्जा, म्हणजे तुमच्या भागातलाच बैल आहे.
हा. हा, आमच्या भागातला बैल.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार नमस्कार. संकेत शिंदे.
गाव आपलं?
रेवडी.
रेवडी.
हा.
कुठं आलो?
कोरेगाव.
कोरेगाव रेवडी. आज कोणाला घेऊन आलाय?
सर्जा.
मित्रांनो, रेवडीकरांचा सर्जा सुद्धा या चोराच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा काय सांगाल, कसं काय नियोजन असणार आहे काय?
घरचाच साज आहे आज आमचा.
अं, कोण पाळणार आहे त्याच्या?
शंकर.
शंकर.
हा.
शंकर आणि सर्जा.
सर्जा. हम्म घरची जोडी पाळणार आहे आमची.
अं, म्हणजे पहिल्यांदाच पळते का आधी पळली?
नाही पडली आधी, तीन वेळा पडली ह्याच्या आधी.
आणि हा सर्जा कुठलं बा- खांदी?
दोन्ही खांदे. हो, बाहेर नाही, हो पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिक बाहेर नाही.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यात.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. अर्जुन.
गाव आपलं,
शिंदेवाडी.
आज कोणाला घेऊन आलाय?
तेजा.
कुठल्या गावचा?
शिंदेवाडी.
शिंदेवाडीकरांचा
शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकरांचा तेजा.
तेजा. कसं काय आज नियोजन असणार आहे काय?
नियोजनात ते ड्रायव्हरला माहीत आहे कुठला बैल आहे.
शुभम ड्रायव्हरांनीच केले.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
<clears throat> Nikhil Ghorpade, ढवळ.
गाव आपलं? आज कोणाला घेऊन आलाय?
सुंदरला.
हा सुंदर. आणि हा देवा.
देवा.
कसं काय नियोजन असणार आहे? काय काहीच गाडी पाळणार आहे?
नाही, दोन्ही फोडून बैल आहे
अं, कोण कोणावर पाळणार आहे काय?
ती. एक मुंबईतला बैल आहे सुंदरला.
सुंदरला.
हम्म, आणि ह्याला बिच्चू पलीकडे.
हा
देवाला बिच्चू बुलढाण्याचा.
हा देवा आहे ना?
हम्म.
देवा. एवढं कसं काय आमचं नियोजन?
लांब काय आता, काय मैदान आहे ते.
पावसामुळे मुश्किल मैदान आहे ते.
पावसामुळे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सोनू डोंबाळे, कुसूर.
आज कोणाला घेऊन आलाय?
डुंगी एक्सप्रेस नांद्या.
नंद्या. आज कसं काय नियोजन असणार आहे काय?
हाय, नियोजन चांगलं आहे.
आणि दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
महेश गाडगे, जाकणगाव.
गाव आपलं? आज कोणाला घेऊन आलाय? सुलतान. मित्रांनो, झाकणगावकरांचा सुलतान सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार आहे नियोजन आजचं?
आज अ, मांडेकरांचा लखन.
मांडेकरांचा लखन आणि सुलतान ही जोडी पाळणार आहे.
लखन. हो.
पहिल्यांदाच पळते काय?
हो, पहिल्यांदाच बघतो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
साहिल शिंदे.
गाव आपलं?
पाटणच्या आत सहा किलोमीटर आहे, तामकाने.
तामकणी.
हो.
किती वाजता निघायला?
सकाळी निघालेलो सात वाजता.
सात वाजता. आज कुणाला आणलंय आज?
शिवा आणलाय.
किंवा कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी?
आतून बाहेरून.
आतून बाहेरून.
हो.
अ, तुमच्या भागात तिकडे किती मैदान झाले काय तिकडे?
त तरी दोन चार एक चार पाच मैदान झाली आमच्या भागात.
चार पाच मैदान मैदान.
हो, पावसामुळे आता पाऊस आहे ना आमच्या इकडे.
आणि इकडं घाटावर?
घाटावर एक दोन दोन मैदान झाली, दोन.
दोन मैदान.
हो.
काय म्हणजे ते दोन मैदान?
एक निमसोडला झाले आणि उमरजला एक.
हा. शुभेच्छा तुम्हाला जेवायसाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राहुल जगदाळे विरमाडे.
विरमाडे.
हां.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज सुलतान आणला.
मित्रांनो, विरमाडेकरांचा सुलतान सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार आहे नियोजन आजचं काय?
आता ती सोमाभावने केलंय.
सोमाभाऊनी.
हां.
अं, कुठला काय बैल आहे काय?
काय माहीत आता, काय माहीत.
शुभेच्छा तुम्हाला जेवायसाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
अमोल खोत.
गाव आपलं?
दुरुंदेवाडी.
कुठं आलो?
बत्तीस शिराळ्यापाशी.
बत्तीसशेरापाशी. आज कुणाला घेऊन आलाय?
मल्हारला घेऊन आलो आहे.
हे मित्रांनो, मल्हार सुद्धा या चोराच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार आहे नियोजन आजचं काय?
आज आपलं तानाजी जिंतीच नाही का, त्यांचा लक्ष संघ आहे.
जिंतीचा लक्षावर पळणारे मल्हार पहिल्यांदाच जो जोडी पळते का?
हो, पहिल्यांदाच पळते.
शुभेच्छा तुम्हाला चव्हाणसाठी.
हां, thank you.
मित्रांनो, सागर शेठ कटरे गाहनंद यांचा बाब्या सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे.
ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
आज ही सावकार आहे, पलीकडे बैल आहे ती.
याचं नाव काय आहे?
सैराट.
सैराट मुंबईवाल्यांचा.
मुंबईवाल्याचा. हम्म.
आज क कसं काय नियोजन असणार आहे काय कोणाचं? सावकारचं?
सावकारांना आज सैराटच पळणार आहे घरची.
घरचीच गाडी का हो? घरचीच गाडी.
घरची गाडी पळते, पहिली पळलेली आहे. पेडगावला गट काढला.
हा हा
गाडी चांगली जमते, त्यामुळे गाडीचं नियोजन केलं आज.
म्हणजे ह्या नियोजनावरनं तिकडचं अकरा तारखेचं नियोजन असणार आहे.
हा, ते पुढचं नियोजन मग नंतर ठरतं. बुलढाण्याचे जे बैल आहेत आपल्याकडं, त्याच्यावर ठरणार.
हा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हा.
मित्रांनो, या चोराच्या मैदानात वाईचे बर्फीवाले शिवराज हे सुद्धा दाखल झालेले आहेत. मित्रांनो, मेहबूब आठ हजार एक हा सुद्धा चोराडच्या मैदानात दाखल होतोय.